सिडकोतील सर्वात जुनी सराफी पेढी अश्विनी ज्वेलर्स, आपला घरचा सोनार. आता सजूया नखशिखांत अलंकारांनी. येवला तालुक्यातील पिंपळगाव लेप प्राथमिक शाळेमध्ये मतदान जनजागृती रॅली काढण्यात आली. यामध्ये विद्यार्थ्यांनी मतदान करा हो मतदान करा असं आवाहन मतदारांना केलंय. शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली 20 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मतदार बांधवांनी आपल्या मतदानाचा अधिकार हक्क बजावण्यासाठी मतदान केलं पाहिजे. यासाठी 13 नोव्हेंबर रोजी मतदान जनजागृती रॅली विद्यार्थ्यांनी गावातून काढली. दिवाळी सणाच्या सुट्टीनंतर शाळा उघडण्याच्या पहिल्याच दिवशी प्रभात फेरीचं आयोजन करण्यात आलं. गावातील मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी प्रभात फेरीचं आयोजन करण्यात आलं. यावेळी शाळेतील मुलांनी घोषणा दिल्या. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो अशा प्रकारे घोषणा देत जनजागृती रॅली गावातून काढण्यात आली. पिंपळगाव लेप येथील ग्रामपंचायत कार्यालयात देखील येवला पंचायत समितीच्या वतीनं लोक कलाकारांना आमंत्रित करून गावातून जागोजागी मतदान जनजागृतीची गाणे गात मतदार बांधवांमध्ये भावनिक वातावरण निर्माण करण्यात आलं. मतदान करा हो मतदान करा, महाराष्ट्राला मतदान करा, ताई अक्का मतदान करा असा संदेश देखील या गीतातून देण्यात आला. यावेळी शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, प्रभारी सरपंच, ग्रामसेवक, ग्रामस्थ उपस्थित होते.
मतदान करा, मतदान करा,
Star24FastNews साठी दीपक ढोकळे, येवला.